तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीचा सण म्हणजे एक आनंदाचा उत्सव. या सणाचे मुख्य पूजन म्हणजे सुगडे पूजन. हे मातीपासून बनलेल्या खापराचे मडके असतात. गाव खेड्यामध्ये मोठे मडके मिळतात, पण शहरी भागामध्ये अशा छोट्या छोट्या कोंडल्यामध्ये पूजन करून घ्यावं लागतं. या सुगड्यामध्ये हरभऱ्याच्या घाट्या, बिबा, जांब, बोर, गाजर, वाळूक असे या मोसमात आलेल्या फळांचा वाण म्हणून पूजनासाठी समावेश करतात. हे आमचे सर्व वाणाने भरून ठेवलेले सुगडे आहेत. तसेच महिला मंडळी ही एकमेकींना वाण देऊन सोबत तिळगुळाची देवाणघेवाण करतात आणि सुहासनी एकमेकांना कुंकू लावतात. असे या सणाचे महत्त्व आहे. बघा, मकर संक्रांतीची आमची पूजा आहे. हे बघा आमचं देवघर आणि आमची देवपूजा. तुमच्याकडे मकर संक्रांतीचा सण कसं साजरा करतात हे आम्हाला कमेंटमधून सांगा. धन्यवाद.